नांदेडजिल्हा फटाका असोसिएशन व ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्या संयुक्त विद्यमाने झाली अनाथ मुलांची दिवाळी साजरी. सविस्तर बातमी अशी की, नांदेड जिल्हा फटाके असोसिएशन व सामाजिक कार्यकर्ते दिलीप ठाकूर यांच्या सहकार्याने आमदार हेमंत पाटील व आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांच्या उपस्थितीत अनाथ मुलामुलींसोबत दिवाळी साजरी केली असून या सर्व विद्यार्थ्यांना नवीन कपडे, मिठाई तसेच फटाके देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी आमदार हेमंत पाटील यांनी सर्व नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या व जे काही फटाके असोसिएशनच्या मागण्या आहेत त्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, असे आश्वासन देखील आमदार हेमंत पाटील यांनी व्यापाऱ्यांना दिले आहे.
आज नांदेड जिल्हा फटाका असोसिएशन, त्याचबरोबर नांदेडमध्ये विविध उपक्रम राबवणारे आमचे स्नेही माननीय श्री दिलीप भाऊ ठाकूर आणि फटाका असोसिएशनचे अध्यक्ष श्री धनंजय मंत्री यांच्या संयुक्त विद्यमानं अनाथ मुलामुलींना नवे कपडे वाटप, त्याचबरोबर मिठाई आणि फटाक्यांचं वाटप हा उपक्रम ठेवलेला आहे. मनापासून मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. माननीय दिलीप ठाकूर हे सातत्याने नांदेड शहरामध्ये विविध उपक्रम गोरगरिबांसाठी आणि सर्वसामान्य माणसांसाठी राबवत असतात. त्या अंतर्गत अनोखा उपक्रम आज त्यांनी हा राबवलेला आहे आणि धनंजय मंत्री आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी त्याला साथ देऊन या सर्व मुलांसाठी नवीन कपडे, मिठाया आणि फटाके दिलेले आहेत. त्यामुळं ही दिवाळी निश्चित ज्यांना आधार नाही, आईवडील नाहीत, अशा मुलांच्या जीवनामध्ये एक वेगळ्या प्रकारचा आनंद घेऊन येणारी ही दिवाळी आहे. मनापासून या उपक्रमाला आणि आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. यावर्षी मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे, त्यामुळं शेतकऱ्यांकडील जो काही आर्थिक पाया होता किंवा त्यांची आर्थिक स्थिती अत्यंत बिघडलेली आहे. आपण बघताय की मार्केटमध्ये कुठेही आज ग्राहक दिसत नाही आणि हे मार्केट अतिशय थंड आहे. अशा पार्श्वभूमीवर महानगरपालिका असेल, जिल्हा प्रशासन असेल, यांच्याकडनं अजूनपर्यंत परवाने या फटाके विक्रेत्यांना दिलेले नाहीत. या संदर्भामध्ये मी तातडीनं जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका आयुक्त यांच्याशी बोलणार आहे. परंतु काही महानगरपालिकेतील अधिकारी मोठ्या प्रमाणावर आर्थिक मागणी या फटाक्यांच्या दुकानदाराकडे करत आहेत. अशा पद्धतीच्या काही तक्रारी आमच्याकडे केलेल्या आहेत. या संदर्भात तातडीनं आयुक्त यांना मी दखल घ्यायला सांगेन. आणि हा जो सण आहे सर्वसामान्यांचा सण आहे, प्रत्येक घराघरात साजरा होतो, तेव्हा अधिकृतरित्या या फटाके विक्रेत्यांना फटाके विकता आले पाहिजे, यासाठी आम्ही दोन्ही आमदार आज लक्ष घालत आहोत. धन्यवाद.
फटाका असोसिएशन के हमारे मित्र धनराज मंत्री, उन्होंने मुझे कहा था कि एक ऐसा अपन कार्यक्रम कंबाइन में लेंगे। उस हिसाब से इस दिवाली को जो अनाथ बेसहारा बच्चे बच्चियां हैं, उनको बुलाकर यहाँ पर उनको नए कपड़े, मिठाई और फटाके दिए गए हैं। इसके पीछे का हमारा उद्देश्य ये है कि बाकी सबको आप अपने पेरेंट्स कपड़े सब लेते हैं, मगर ये अनाथ बच्चों को कोई देने वाला नहीं रहने की वजह से यहाँ हमारे नामदार हेमंत भाऊ पाटिल और आमदार आनंद बोंढारकर, इनके हाथों से यहाँ पर सभी को कपड़े, मिठाई और फटाके दिए गए हैं। ये फटाके ये सब देने के लिए ये पूरे यहाँ के जितने भी एसोसिएशन के दुकानदार हैं, इन्होंने सब ने अपने तरफ से फटाके यहाँ पर दिए सो है। उन सभी का बहुत बहुत धन्यवाद करता हूँ और आपके माध्यम से पूरे नांदेड़ वासियों को दीपावली के बहुत बहुत शुभकामनाएं।
लहान अनाथ मुलांना फटाके, कपडे आणि मिठाई त्यांची दिवाळी किंवा साजरी, आपले आईवडील नाही ज्यांना, त्यांना सहारा, त्यांची दिवाळी कोण साजरी करावी? एक समाजातून काहीतरी द्यायचा प्रयत्न केला. जीवनात आयुष्यात घेत राहतो आपण, पण कधीतरी माणूस ह्या जन्माला आलो पण काहीतरी या माणुसकीनं आपण देत राहावं, हे म्हणून आपण एक रूप सामाजिक कार्यक्रम पूर्ण व्यापारीतर्फे आपण राबविलेला आहे.
किती जणांना देण्यात आलं?
42, 40, 42 मुली आहेत आणि 22 एक मुलं आहेत, असे 60-65 जण होतात सगळे मिळून.
काय काय वाटप केलं?
सगळ्यांना कपडे वाटप केले नवे, पूर्ण मिठाई दिली आणि फर्स्ट सर्वांना फटाके दिले.
ठीक आहे.